SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. काल महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील रामेश्वर देवस्थानमध्ये हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांना दर्शनासाठी रामेश्वर देवस्थान समितीच्या वतीनं उत्तम व्यवस्था केली गेली. स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने आणि धांदरफळ ग्रामस्थ मंदिर व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं भाविकांचं स्वागत केलं गेलं. मालपाणी उद्योग समूहाच्या वतीनं रामेश्वर देवस्थानसाठी मोठ्या प्रमाणावर निधी देऊन या ठिकाणी सुशोभीकरण केलं गेलंय. तर स्वदेश उद्योग समूह आणि ग्रामस्थांचं मोठं योगदान या देवस्थानसाठी मिळतंय.
शिवरात्रीनिमित्त आज सकाळपासून लाखो भाविक ह्या रामेश्वरच्या दर्शनासाठी इथं आलेले आहे. स्वतः प्रभू श्रीरामाने स्थापित केलेली रामेश्वराची पिंड धौम्य ऋषींच्या हा असलेल्या आश्रमामध्ये रामेश्वरांचं भगवंताची पिंड ही प्रभू श्रीरामाने स्थापित केलेली आहे. म्हणून याला रामेश्वर म्हणजे राम आणि ईश्वर, म्हणजे रामाचे ईश्वर म्हणून शिवाची उपासना इथे केली आणि त्याची स्थापना केलेली आहे. त्यामुळे भाविक भक्तांची इथे सकाळपासून खूप गर्दी आहे आणि नुसती सकाळपासूनच नाही तर वर्षभर इथे हजारो लाखो भाविक येऊन जातात. आणि ब वर्ग दर्जा या महाराष्ट्र शासनाने ब वर्ग दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे इथे 11-12 कोटी रुपयाचे मोठमोठे कामं सुद्धा इथे चालू आहेत. आज आपण पाहिलं असेल की मंदिराचा परिसर खूप मोठा डेव्हलप होतोय. त्याचबरोबर काल मालपाणी उद्योग समूहाच्या मार्फत इथे प्रवरा माईच्या घाटाला 5 लाख रुपयाची देणगी दिली आहे आणि तिथे एक सुंदर असा घाट निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर 25 लाख रुपयाची दुसरी देणगी प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी दिली आहे. आपण इथे आता नंदीचा जो मंडप आहे हनुमान मंदिर आणि रामेश्वर मंदिराच्या मधला, तो आपण सागवानी करत आहोत आणि 25 लक्ष रुपये साधारणतः त्याला खर्च आहे. तर सकाळपासून अगदी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे देणगी दिली आहे आणि खूप डेव्हलपमेंट या रामेश्वर परिसराची सुरू आहे. आणि आज म्हणजे आज जर पाहिलं तुम्ही तर नगर जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून आणि काही अगदी काही आमचे मित्र हे हरियाणातून, मध्य प्रदेशमधून सुद्धा इथं आलेले आहेत. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून साधारणतः 11 कोटी 80 लाख रुपयाचे काम या ठिकाणी चालू आहेत. त्याचबरोबर आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या नेतृत्वात सुद्धा मोठमोठे कामं चालू आहेत. त्याचबरोबर लोकवर्गणीतून आणि मालेपाणी उद्योग समूहाच्या माध्यमातून बरेच कामं चालू आहे आणि गावातील थोर देणगीदार यांनी लाखो रुपयाच्या देणग्या देऊन आज हा जो रामेश्वराचा जो परिसर आहे हा नुसता नगर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जसे 12 ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाच्या तोडीस किंवा जसं तामिळनाडूमध्ये असलेलं रामेश्वरम तर जसं तीर्थस्थान आहे त्या पद्धतीने डेव्हलप होत आहे. आपण सगळे शिस्तीने आणि लाईनीमध्ये येऊन दर्शन घ्यावे. थोडी पार्किंगची थोडी गैरसोय होत आहे तर स्वयंसेवक स्वतः तिथे हजर राहून पार्किंगची सुद्धा सुविधा करत आहेत. आपण सगळे दर्शनाला आला त्याबद्दल रामेश्वर परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
बाहेरच्या राज्यातून देखील भाविक इथं दर्शनासाठी आले होते. दिवसभर असंख्य भाविकांनी महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. रामेश्वर देवस्थान हे एक नावलौकिकास्पद देवस्थान आहे. दिवसेंदिवस दर्शनासाठी भाविकांची संख्या वाढत चालली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.